आपण सध्या नागोबा चौक या ठिकाणी आहोत. आपण शहरातील प्रशालेंच्या प्रभात फेऱ्या या ठिकाणाहून पाहत आहोत. होय, थांब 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 थांब. बोला सर. विविध वेशभूषा या मुलांनी आपण केलेल्या पाहतोय. या ठिकाणी सैन्याचा गणवेश घातलेली मुलं आपण पाहतोय. सोबतच भारत मातेसारखं सुंदर या ठिकाणी नटलेली ही लहानगी चिमुकली आपण पाहतोय. अतिशय सुंदर असा महाराष्ट्रीयन पेहराव या मुलांनी केलेला आहे. सोबतच जि जिजामातासारखं या ठिकाणी या लहान लहान मुलींनी वेश परिधान केलेला आहे. या ठिकाणी लेझिम पथक असेल, या ठिकाणी वारकऱ्यासारखे ही मुलं या ठिकाणी वेशभूषा त्यांनी केलेली आहे. अतिशय सुंदर पाहण्यासारखी प्रभात फेरी या ठिकाणी रवींद्र शाळेच्या वतीनं काढण्यात आलेली आहे. पालक या ठिकाणी आपण पाहतोय प्रभात फेरी पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण नागोबा मंदिर चौकात, नागोबा चौकात आहोत या ठिकाणी आहोत.
या ठिकाणी राम मंदिरचा देखावा व तशाच पद्धतीने मुलांनी देखील वेशभूषा केलेली आहे, पेहराव केलेले आहेत. अतिशय सुंदर राम मंदिराची थीम या प्रशालेच्या वतीनं करण्यात आलेले आहे.
जाएंगे धाम आएंगे.
या ठिकाणी टाळ मृदुंगाचा गजर ही मुलं करतायत. सोबतच आपण पाहतोय या ठिकाणी लेझिम सुद्धा विद्यार्थिनींच्या वतीनं सादर करण्यात येते आहे. पालक फार औत्सुक्यानं या सर्व गोष्टी पाहतायत.
जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम राम जय राम जय जय राम श्री रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की.
थांबा थांबा, फोटो घेतो एक मस्त.
हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की.
स्वतः प्रशालेचे शिक्षक अनुप सुळ या ठिकाणी या रथाचं सारथ्य करतायत.
ये रामायण है पुण्य कथा श्री राम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की.
या सुंदर आवाज या मुलीचा आहे. ही दुसरी प्रशाला मौलाना अबुल कलाम आझाद प्रशाला या ठिकाणी आपण पाहतोय. अतिशय सुंदर वेशभूषा या प्रशालेच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत मुलांच्या.
जम्बूद्वीपे भरत खंडे आर्यावर्ते भारतवर्षे नगरी विख्यात अयोध्या नाम की.
या ठिकाणी
यही जन्मभूमि है परम भोज श्री राम की. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की. ये रामायण है पुण्य कथा श्री राम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की.
अतिशय सुंदर आवाज या मुलीचा आहे.
जम्बूद्वीपे भरत खंडे आर्यावर्ते भारत
या ठिकाणी
रामायण है पुण्य कथा श्री राम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम.
अ गांधीजी गांधीजी थांबा, फोटो काढू तुमचा. हा जाओ.
विठ्ठल माझा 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 माझा
अतिशय सुंदर वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय भक्तिमय वातावरण रवींद्र प्रशालेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लहान लहान मुलं अतिशय सुंदर गाणी म्हणतायत. कोळ्यांच्या वेशात या ठिकाणी या मुली त्यांनी वेशभूषा केलेली आहे. यावेळी आपण पाहतोय की आगळ्या वेगळ्या स्वरूपाची प्रभात फेरी आणि त्यातील वेगवेगळी पात्र या ठिकाणी रवींद्र शाळेच्या वतीनं रंगवण्यात आले. अतिशय छान अशी प्रभात फेरी यावर्षी आपण पाहतोय. अतिशय सुंदर प्रभात फेरी या ठिकाणी रवींद्र प्रशालेच्या वतीनं काढण्यात आलेली आहे. वेश जम्मू काश्मीर या भागातील वेशभूषा या ठिकाणी मुलींची करण्यात आलेली आहे. यावेळी अतिशय आगळी वेगळी प्रभात फेरी रवींद्र प्रशालेच्या वतीनं काढण्यात आलेली आहे. आपण पाहतोय सोबतच या ठिकाणी मुलींच्या ग्रुप करून अतिशय सुंदर असं आपण पाहतोय की लेझिम या ठिकाणी खेळली जाते. सोबतच पाहतोय या रवींद्र शाळेच्या वेगवेगळ्या वेशभूषा. आता या ठिकाणी आपण पाहतोय कर्नाटक या राज्यातील वेशभूषा या मुलींनी केलेल्या आहेत. त्याच्या पाठीमागे पंजाब या प्रांतातील देखील वेशभूषा काही मुलींनी केलेल्या आहेत, त्या आपण पाहतोय. प्रथमच असा उपक्रम शहरातील प्रशालेच्या वतीनं राबवण्यात आलेला आहे. आपण आपल्याला आपणास माहिती आहे की शहरातील सर्वात मोठी प्रशाला रवींद्र हायस्कूल या ठिकाणी या रवींद्र हायस्कूलच्या वतीनं अतिशय सुंदर वेशभूषा करण्यात आलेल्या आहेत. ही चिमुकली मुलं उद्याचं भविष्य आहे आणि त्यांना देशातील विविध भाषा प्रांत याची माहिती होण्यासाठी, तेथील वेशभूषेची माहिती होण्यासाठी अतिशय हा सुंदर उपक्रम रवींद्र शाळेच्या वतीनं राबवण्यात आलेला आहे.
आता पाहतोय रवींद्र प्राथमिक विद्या मंदिर या ठिकाणचे हे विद्यार्थी आलेले आहेत. प्राथमिकच्या शिक्षकांना सहकार्य करत आहेत. या मोठ्या मुली या नववी ते दहावीच्या विद्यार्थिनी असाव्यात, त्या शिक्षकांना मदत करतायत, विद्यार्थ्यांचं मॅनेजमेंट ते करतायत. सुंदर लेझिम या ठिकाणी या मुलींच्या वतीने सादर होतीये. आपण नगर परिषदेच्या समोर आहोत. एक से बढ़कर एक वेशभूषा या रवींद्र हायस्कूलच्या वतीनं या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केलेल्या होत्या. आता ही लहान चिमुकली या ठिकाणी आपण पाहतोय. अतिशय सुंदर अशी प्रभात फेरी रवींद्र हायस्कूल तसेच रवींद्र प्राथमिक विद्या मंदिर यांच्या वतीनं काढण्यात आलेली आहे. आजची ही प्रभात फेरी, माझं आव्हान आहे की तुम्ही ही हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून सर्वांना या सुंदर प्रभात फेरी पाहता येईल. ही सुंदर प्रभात फेरी सर्वांना पाहता यावी यासाठी आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा. त्यांच्या व्हॉट्सॲपवर ही लिंक कॉपी करावी ह्या व्हिडिओची आणि ती शेअर करावा, जेणेकरून आपलीही मुलं यात असतील तर त्यांनी केलेली सुंदर वेशभूषा, त्यांनी देशाचा जय जय केलेला जय जयकार आपल्या आपे आपतेष्टांना पाहता येईल. हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर नक्की शेअर करा. अतिशय सुंदर अशा वेशभूषा या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या आहेत. तर या ठिकाणी आता आपण उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या ध्वजारोहणास जात आहोत. तुर्तास आपण थांबतोय. हा व्हिडिओ शेअर करा.